हा दृष्टांत जरा जबाबदारीनं ऐका. ताळोबाच्या महाराण्यामध्ये जयपूरचा एक शूर राजा आपल्या लव्या जमासह ताळोबा शिकारीसाठी आला होता. आपल्या सशस्त्र अशा बहादर अंगरक्षकासह दिवसा ढवळ्या तो हिंसक प्राण्यांचा माग काढीत होता. घनघोर भागात एका अंधाऱ्या गुहेच्या तोंडाशी वाघ बसला असावा अशी राजाला एका शिपायानं सूचना केली. राजानं आळोसा घेऊन दोन गोळ्या झाडल्या. ध्वनी प्रतिध्वनी वातावरण गजबजून उठलं, पण गर्जना ऐकू येईना की हालचाल दिसेना. तथापि त्या गुहेतला प्राणी मेला असणारच या आत्मविश्वासानं राजानं बंदुका रोखून तिकडे सावधपणाने प्रयाण केलं. गुहा जवळ आली तशी त्याच्या आश्चर्याला सीमा उरली नाही. त्या ओबडधोबड शिलाखंडांच्या गुहेच्या तोंडाशी एक नग्न दिगंबर ध्रुवमूर्ती त्याला बसलेली दिसली. जशी ही मूर्ती पाहिली, राजाला फारच पश्चाताप झाला की बरं झालं आपली गोळी या महात्म्याला लागली नाही. मेरा भाग्य है कि आज मेरी कोई कभी न चूकने वाला निशाना चूक गया, नहीं तो जिंदगी भर हमें खून के आंसू बहाने पड़ते. सर्वांनी माणिक देवाच्या चरणी श्रद्धा भरानं मस्तक विनम्र केली. माणिक देवानं जेव्हा डोळे उघडले तेव्हा राजा अश्रुपूर्ण नेत्रांनी वंदन करीत आपल्याकडेच पाहत असल्याचं त्याला दिसलं. माणिक देवाच्या विलक्षण वृत्तदृष्टीनं राजा विशेष भारला गेला. तो पश्चाताप दग्ध मनानं म्हणाला, स्वामीजी हम बड़े पापी हैं, आज तो आप पर ही हमने गोलियां दाग दी, इस अपराध के लिए कृपा हमें माफ कर दीजिए. हमारा कभी न चुकने वाला निशाना भगवान की कृपा है कि आज चूक गया, नहीं तो जिंदगी भर हमें खून के आंसू बहाने पड़ते. माणिक देवानं आपल्या धुंदीतच गंभीरपणानं म्हटलं, ऐका शब्द महाराजांचे, चिंता न करो, हम तो चाह कर भी मर नहीं सकते भाई, मेरे मन कछु और है, करता के मन कछु और. हो महाराज, राजाचं हृदय सद्गदित झालं. मोठ्या श्रद्धेनं हात जोडून तो उद्गारला, आप तो पूरे योगीराज है स्वामी जी, क्या आपका कुछ परिचय हमें मिलेगा? माणिक देवानं स्मित हास्य करीत म्हटलं, ऐका शब्द महाराज म्हणतात, सुनकर क्या करोगे भाई, मेरा नाम तो बस तुकड्या है, जीव दशा में पूरा कौन होगा. या विनीत सार गर्भ उत्तरानं मुक्त झाल्या राजानं पुन्हा पुन्हा पदवंदन केलं आणि विनंती केली, कृपया महाराज आप हमारे साथ राजस्थान पधारे और हमारा उद्धार करे, कृपा करके इस प्रार्थना को ठुकरा न दीजिए. माणिकदेव म्हणाला, अभी तो नहीं, फिर कभी जरूर मैं राजस्थान पधारूंगा. जरा हिरमुसला होऊन राजा म्हणाला, तो स्वामीजी यहाँ से कुछ ही दूरी पर जहाँ हमारा पड़ाव है, कृपया पधार कर आप यदि सेवा का मौका देंगे तो हम बड़े अनुग्रहित होंगे. माणिकदेव फक्कड फकीर, राजाने रंक त्याला सारखेच, त्याच्या त्या मस्तीत त्याला राजाही वाटला घरचा गडी आणि सुचवायची झाली तातडी. आणि मग माणिकदेव म्हणाला, देखिए जी, अभी तो हम कहीं जाना नहीं चाहते, फिर भी सेवा का मौका आपको हर कहीं मिल सकता है. राजा अगर खुद को प्रजा का सेवक समझकर काम करे तो वही उसके लिए उद्धार मार्ग साबित होगा.
राजा भारावला, पण स्वामीजी येऊ शकत नसल्यामुळे निराशही झाला. अखेर त्यांना विनंती केली, ठीक है महाराज, तो यही पर कुछ मंत्र दीजिए और आपके दर्शनों की अनुमति दीजिए जब तक हमारा मुकाम यहाँ पर है. महाराजांनी संमत, ठीक है, अच्छी बात है, पण जाताना राजाला सांगितलं, देखिए जी, कान फूकने से ही तारक मंत्र मिलता हो सो बात नहीं. मैं तो इतना ही कहूंगा कि शिकार के निमित्त आप जो जंगल की प्राणियों की हत्या करते हैं ना, इसमें मुझे बड़ा दर्द होता है. क्या इंसान इतना खूंखार है कि बेचारे जंगली जीवों को जंगलों में भी वह रहने देना नहीं चाहता है? ये भगवान के प्यारे जीव कितने सुंदर है, यह तो निसर्ग का वैभव मैं जानता हूं, क्या इनका विनाश करना आप छोड़ नहीं सकते? महाराज, राजाचे डोळे पालवले, कंठ दाटून आला. गहिवरल्या गळ्यानं बालमाणिकाच्या पायावर हात ठेवून तो म्हणाला, स्वामीजी, मैं सौगंध खाता हूं, आज से कभी शिकार नहीं खेलूंगा. राजानं शपथ घेतली. माणिकदेवानं त्याच्या पाठीवर थोपटलं आणि राजा सर्व सेवकासह भक्तिपूर्ण हृदयानं निरोप घेऊन गेला. 5-6 मैलावरील खडसंगी गावाजवळ एक तंबू डेरे ठोकून त्यानं वास्तव्य केलं होतं. आता शिकार न करण्याची प्रतिज्ञा केल्यामुळं आता जयपूरच्या राजाला ताडोबाच्या परिक्षेत्रात राहण्याचं कारणच उरलं नव्हतं. पण हा तुकड्या नाव धारण करणारा पूर्णयोगी त्याचं हृदय व्यापून बसला होता. त्याला त्या नग्न दिगंबर बालयोग्याचा सारखा ध्यास लागून राहिला होता. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी काही निवडक सेवक खाद्य फळं वगैरे घेऊन तो स्वामीजी करता गेला. पण कालची ती गुहा सुनसान होती. स्वामीजी आजूबाजूला गेले असतील म्हणून राजानं सेवकांना चौबाजूला शोध घेण्याकरता पाठवलं, पण कुठंच माग मूस लागेना. त्यामुळे राजाच्या हृदयात धस झालं. तेवढ्या दोन सेवक किंचाळत आले, सरकार बडा भयावना नजारा है, लगता है किसी शेर बब्बर ने स्वामी जी को खत्म कर डाला. दृश्य पाहून, बातमी ऐकून राजाच्या हृदयात चर्र झालं. राजा सेवकांना घेऊन घटनास्थळी पोहोचला तर बघतो तो काय, त्या योगी राजाचा एक रक्तबंबाळ पाय आणि काही विखरलं हाड तिथं पसरली होती. राजा रडायला लागला, भगवान हे क्या हो गया, बड़ी मुश्किल से महात्मा मिला था, ऐसा लगा जीवन का साफल्य हो गया, कल मिले और आज चले गए, मैं कितना अभागी हूं. अरे तुकडोजी महाराज गेले नव्हते, त्याच अरण्यातला कुणीतरी आदिवाशाचा पोरगा वाघानं खाल्ला. तुकडोजी महाराज रात्रीच ती गुहा सोडून निघून गेले होते, कारण ते अटकणार नव्हते. कारण पक्षी समान जिने माझे देवा, कोठेही बंधनी न पडो हा देह. महाराज म्हणतात, नहीं बांधा किसी बंधन से, शब्द ऐक जा, नहीं बांधा किसी बंधन से, सब अटकों से सटका है, साक्षी रूप को समझ के अपने वही मुकामा पटका है. पग में शीश धरे जब माया न माने जो झटका है, ब्रह्मादिक से अंत न जिसका नग्न कलंदर भटका है, क्या राजा और क्या रंक ख्याल नहीं कोई घटका है, आई लहर फिर चले बहर कोई राजा से नहीं अटका है. कारण महाराज पक्षिया समान जिणे माझे देवा. ते.